नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, पहिले तुम्ही व्हिडिओ बघा.
ए, Don't behave yourself.
झालं आता. एक मिनिट, बॅच काढून ये ना आमच्यावरती फेकतायत.
और इसमें इतना बड़ा पिन था जो मेरे को लग सकता था मेरे आंख में, मेरे आंख में लग सकता था ये.
नाव बघा यांचं, नाव बघा. एक मिनिट, हे पिन है ना, हे पिन इनके हाथ में लग सकता था.
आता ही व्हिडिओ बघा. मित्रांनो, पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात, तिकडे तुम्हाला दिसलं असेलच की पोलीस जेव्हा श्रीमंत माणूस जातो तेव्हा त्यांना कशी वागणूक मिळते, सगळी तक्रार त्यांची नोंदवली जाते, सगळीकडे चाय पाणी विचारलं जातं. पण जेव्हा नॉर्मल आपल्यासारखा मिडल क्लास माणूस जातो पोलिसांकडे तक्रार नोंदवायला, त्याला कशी वागणूक मिळते अशी. दुसरी व्हिडिओ जी तुम्ही पाहिलात ती होती कोंढव्यामधील. कोंढव्यामध्ये एक नॉर्मल असा वादावाद झालेला होता. त्या त्या वादाच्या निमित्ताने एक मुलगा पूर्ण टोळी घेऊन आला आणि तिकडच्या वस्तीमधल्या गाड्यांची तोडफोड करायला लागला. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलं असेल की हे जी पोरं होते ते पण अल्पवयीन होते, मोठी पोरं नव्हती. ह्या अल्पवयीन पोरांना देखील कायदा कानूनची भीती नाही राहिलेली आहे. तर एकदा विचार करा की आपल्या वस्तीमध्ये असं काही झालं आणि तिकडे कायदा कानूनला न घाबरणारी टोळी आली अशी, तर आपल्यासारख्या नॉर्मल माणसांनी काय करायला पाहिजे, कोणाकडे जायला पाहिजे? पोलीस तर आपली तक्रार घेत नाहीत, आपली याला घास टाकत नाहीत, मग आपण काय करायला पाहिजे मला नक्कीच सांगा. धन्यवाद.